सो कालवणला चाल.
आत्याकडून जिकडनं आम्हाला पाहिजे तिकडे जाऊन आपण आईस्क्रीम खाऊ शकतो.
नको आई, नको.
10 रुपयाचा 20 रुपयाचा कोण नाही, जिकडे पाहिजे तिकडे.
आई नको, फशील आई, फशील.
तुझं काय आईचं काय नाही नाही आहे आहे पार्टी. तर मग विषय असा आहे की आम्ही चाललेलो आहोत कालवणला. कालवणला अतिशय सुंदर प्रमाणात
काळवण नाही रे, कालवण.
कालवण कालवण कालवणलो मी आहे. कालवणला अतिशय सुंदर प्रमाणात नॉनव्हेज थाली भेटतात. तर मग त्याच्यासाठी आम्ही जात आहोत. गटारी सेलिब्रेशन एक स्पेशल आमचा इव्हेंट आहे आणि त्यात माझ्या आत्याचा बर्थडे आहे. तर मग हे दोन्ही गोष्टी एकत्र आल्यावर हा मुहूर्त असा
काय बीबी?
खूप पुण्याई एकत्र झाल्याच्यानंतर होतो, तसा आम्हाला तो भेटलेला नाही. मी तो आता सेलिब्रेट करणार आहोत. तर मग भयंकर धमाल चालू आहे. तिकडे काय काय जे काय फूड भेटतं ते सगळं तुम्हाला आम्ही दाखवूच. आणि खूप सुंदर कॅमेरा पकडतेस, म्हणजे मी अजिबात हल्लो नाहीये.
अरे काय करू, गाडी हलते सोनू पण.
मला नाही माहिती मी कोण आहे.
ऋषी ऋषी सेन.
करू. अतिशय सुंदर प्रमाणात बेलापूरला हे हॉटेल आहे आणि #व्लॉगवाइब्समध्ये तुम्हाला ह्याचे प्रत्येक डिटेल्स भेटतील. सो मेक शुअर करा की तुम्ही आत्ताच हे लाईक करून ठेवा ही व्हिडिओ आणि subscribe करा, कारण की असे 101 व्हिडिओज येत राहतील, येत राहतील, येत राहतील.
Subscribe
कारण की ही व्हिडिओ बनवत राहील, बनवत राहील, बनवत राहील आणि तुम्ही ते खूप एन्जॉय कराल. Thank you so much.
so much. आणि ही आहे माझ्या मुकूची हेअरस्टाईल. ओ माझ्या विवी. हा, नमस्कार मंडळी, मी Akshada Mayur Thonge #vlogvibes मध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर आज आपण आलो आहोत बेलापूरमधील कालवण रेस्टॉरंटला. तर चला आज आपण पूर्ण फॅमिली सोबत कालवण डिनर एन्जॉय करूया. चला, काय काय ऑर्डर केले?
तर आता आम्ही ओव्हरऑल 7 जण आहोत. आम्ही 7 वेगवेगळे थाल्या, वेगवेगळे नाहीत पण ओव्हरऑल 7 थाल्या ऑर्डर केल्या. तर 2 नाही 3 मटन थाली आहे, त्याच्यानंतर मग एक सुरमई थाली, एक पापलेट थाली, तुमची चिकन थाली आहे ना, एक चिकन थाली आणि एक खेकडा थाली, असं केलं. आणि आम्हाला सगळ्यांना ना वडे खायचे होते, तर आम्ही एक प्लेट वडे मागवलेत वेगळे, मग जेणेकरून सगळ्यांना खाता येईल. असं ओव्हरऑल कन्सेप्ट आहे. 2 पोरांना आम्ही भुका ठेवणार, यांना काय देणार नाही, विवान आणि मुक्ताला. इथे हॉटेलमध्ये एंट्री केल्या केल्या ना एक वेगळाच असा सुंदर फिश थालीचा एक वास असतो ना, तो सुगंध, वास नाही बोलतो सुगंध, हा तो आल्या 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 भूक लागली.
हा हा, ओपन केल्या केल्या केल्या
एखादा जेवण आला असेल ना घरी, इथे आल्यावर भूक लागणार, एवढं सुंदर वास येतो ना इथे. आणि ओव्हरऑल अँबियन्स पण एक नंबर आहे. त्याच्यात गटारी म्हणजे माहोलवर माहोल आणि माहोलवर माहोल झाले. आता आमची आत्या मला आईस्क्रीम पार्टी देणार आहे, हे कामच झालंय आमचं.
सगळेजण वेट करतायत की प्रत्येकाची थाळी कधी येणार आहे ते तुम्ही बघू शकता.
त्याच्यानंतर तुम्ही ॲम्बियन्स हॉटेलचा बघू शकता, त्यांचे पेंटिंग बघा. असं तिथे लेडीज पेंट केली आहे, जिथे जेंट्स आहे तिथे जेंट्स पेंट केलेला आहे. ओव्हरऑल असा AC पण असं खूप जास्ती नाही आहे आणि एकदम नॉर्मल असं ॲटमॉस्फिअर आहे. आणि स्मेल आहे ना, जो म्हणतात फ्रेग्रन्स म्हणतात ना, हा प्रॉपर असं मच्छीचा कंटिन्यू येतोय. सो मला तरी हे हॉटेल आवडलेलं आहे, त्यांचं ॲम्बियन्स आवडलेलं आहे. Mukta, hi baby, hi. तर मी खूप जास्ती एक्साइट आहे आणि मी मागवली आहे क्रॅब थाली आणि त्याच्यामध्ये येणार आहे क्रॅब सुक्का, क्रॅब ग्रेव्ही, त्याच्यानंतर लॉलीपॉप वगैरे, क्रॅब लॉलीपॉप वगैरे, अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी येणार आहेत. जस्ट जेव्हा आमची थाळी येईल तेव्हा मी तुमच्या सगळ्या ज्यांनी ज्यांनी जे मागवलं आहे त्याच्यावर मी एकदा कॅमेरा नक्की फिरवणार आहे. आणि मला तरी वाईब्स हे खूप जास्ती पॉझिटिव्ह आणि असे छान आलेले आहेत.
हे मी आलेलो या लग्नाला.
आमचे थाळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. मी क्रॅब थाळी मागवली आहे, त्याच्यामध्ये हे असे लॉलीपॉप आलेले आहेत. सो मुक्तासाठी हे एक आहे, पण मुक्ताने नाही खात आहे. सो हा ऋषीने टेस्ट केला आल्या आल्या लगेचच. आणि त्याचे रिव्ह्यू कसे आहेत रे क्रॅब?
बापरे, अतिशय सुंदर आहे.
आणि ऋषीने मागवली आहे मटण थाळी. सो सगळेजण तुटून पडलेले आहेत, तुम्ही बघू शकता. राहुलची अजून थाळी आलेली आहे, राहुलने चिकन थाळी मागवली आहे. ओके, सो मी पहिला टेस्ट करते आहे मी क्रॅब लॉलीपॉप. खूप जबरदस्त, खूप म्हणजे खूप जबरदस्त आहे. ओके, सो मी आता ट्राय करणार आहे खेकडा सुक्का. ओके, तुम्ही बघू शकता हा खेकडा सुक्का, याच्यामध्ये एक मोठा नांगा आलेला आहे, एक हे आलेलं आहे आणि अशी ग्रेव्हीमध्ये आहे. हा ना, खेकडा सुक्का टेस्ट चांगली आहे, स्पायसी जास्ती पण नाही आणि अगदीच असं मळमळ पण नाही आहे, नॉर्मल आहे पण टेस्टी आहे. आणि आता मी ट्राय करणार आहे खेकडा कालवण जो हे आहे. ओके, I think मला असं वाटतं ना यात कोलंबी आहे, खेकडा कालवण नाही, हे कोलंबी आहे, कोलंबीचा रस्सा आहे.
हा कालवण.
हेच कालवण आहे, कोलंबी पण भारी आहे. ओव्हरऑल सगळं टेस्टी आहे.
हा बरोबर. हे ना घेऊन जाताना.
आणि आता मी ट्राय करते आहे जवळा.
जवळा ही खूप सुंदर आहे. तर तवा बोंबील आम्ही ऑर्डर केलेली आहे एक स्टार्टरमध्ये. ते आत्ता आलं आहे थाळी आल्यानंतर, म्हणजे आम्ही लेट ऑर्डर केलेली. सो मग आता मी हे ट्राय करते.
बोंबील.
घेतला मी, घेतला. छान आहे रे तवा बोंबील पण सुंदर आहे, सुंदर आहे सगळं जेवण. हा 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 सोलकडी पण अप्रतिम. त्यांना मी ऋषीच्या प्लेटमध्ये ना मटण ग्रेव्ही ट्राय करते. ही ऋषीची प्लेट आहे, मटण आहे.
काय बेटा काय
काय झालं सोनू? सो मटण, सुक्का मटण आहे,
सोलकडे नाही झाली तुमचं आहे ना, मला नाही दिलं.
खूप भारी आहे. सो माझ्या मामीने पापलेट घेतलेला, सो पापलेट ऑर्डर केलेली.
मोबाईल बरोबर
सो त्यातला थोडासा हाफ पीस मी घेतलाय. सो त्याची टेस्ट मी तुम्हाला सांगते की कसं आहे पापलेट. पापलेट पण सुंदर आहे, म्हणजे बिलकुल असा वास, एक प्रकारचा मच्छीला वास येतो ना, तसं बिलकुल ना. खूप सुंदर मच्छी आहे, खूप फ्रेश मच्छी आहे. मी मुकुला भरवते. मुकू आकरा. आणि आता आम्ही मागवला आहे वडा. आणि माझ्याकडे ऑलमोस्ट सगळं असं वड्यासोबत खायला असं काहीच नाही आहे. सो मी ऋषीच्या प्लेटमधलं थोडंसं मटण ट्राय करणार आहे.
ये आणि तुला पाहिजे.
वाव, हा सुंदर वडा आहे. खूप सुंदर जेवण आहे, खूप जास्ती सुंदर जेवण आहे. म्हणजे मी ह्या हॉटेलला 100 पैकी 101 मार्क देईन. सगळं जेवण भारी आहे, सगळं. पूजाने मागवलेली सुरमई थाळी. सो आम्ही तिच्यातली थोडीशी सुरमईची तुकडी घेतलेली आहे. मला ते टेस्ट करते की कसं आहे. आज आम्हाला सुरमई खायची होती, बॅड लक की सुरमई नाही भेटली आम्हाला तिकडे. सो आम्ही जिताडा घेतला त्या जागी, पण आज आम्हाला सुरमई आमच्या नशिबात होती.
खतरनाक येते, सुंदर ना ईट आले मच्छीचं.
सो थोडीशी का होईना आम्ही सुरमई खातोय.
मला मटन एवढा मी एडा झालो मी खाऊन ना, मी भंड झालो मच्छी खाऊन, मटन खाऊन मला एवढं बरं वाटलं.
सुरमई खूप फ्रेश आहे आणि खूप भारी आहे. सुरमईसारखी ना मच्छीच नाही आहे, मी तर म्हणेन.
त्यांनी ना मेन म्हणजे करपूस केले खूप. काय ते कॉर्नर आहेत असे तर करपूर सुंदर लागतं
हा, म्हणजे बेक मस्त झाली आहे. Fry Sorry, fry.
fry.
म्हणजे जास्ती पण फ्राय झाली नाही आणि जास्ती पण अशी मळमळ राहिली नाही, एकदम परफेक्ट आहे.
तुम्ही बघू शकता सगळे कसले भारी कॉन्सन्ट्रेट करतात जेवणावर.
ए बस बस बस,
नको नको,
कसं आहे जेवण? बर्थडे गर्ल जेवण कसं आहे? भारी.
सुंदर, खूप टेस्टी
राहुल चिकन कसं आहे?
एकदम सही आहे.
हे कसलं चिकन आहे?
आहे. खाऊन बघ, टेस्ट करून बघ.
ग्रीन चिकन आहे ते.
ग्रीन चिकन आहे. सो मी आता तिथे तिथपर्यंत त्याचं चिकन घेऊन जाऊ शकत नाही, सो मी इथेच ट्राय करते.
दौरा खूप लांबचा आहे. ह्या टोकावरून त्या टोकाला चिकन जाऊ शकत नाही.
अरे ये ना ग्रेव्ही,
वडा खाते वाटतं.
ग्रीन चिकनही खूप भारी आहे, एक नंबर आहे. पूजा
भाकरीवर कोणाला काय पाहिजे का?
तुझी थाळी? या दोघांचं बघा काय चालू आहे. हाय मुकू बेबी, मुकू लिंबू खाते आणि मी पण अंड खाते. तर मी आता मामाच्या थाळीमधला मटणाचा एक पीस घेतलेला आहे, आता तो मी टेस्ट करते. I think हा मटण आहे की कलेजी आहे? नाही मटण आहे, मटण आहे. मला वाटलं मटणाची कलेजी आहे की काय बकऱ्याची. मटण थाळी मी मागून चूक नाही केली ना, न मागून. मटण जबरदस्त आहे, मटण ग्रेव्ही
खूप सुंदर आहे.
खूप सुंदर. आता ऋषी खातो आहे नळी. आलं का? आलं.
थोडाला पटकन
सगळे मस्त एन्जॉय करतात डिनर.
सोनू आता खातो ना? हा.
सो आता मी ट्राय करणार आहे, काहीच ट्राय करण्यासारखं राहिलं नाही. झाली का सुपारी तोडून? तुम्ही बघू शकतात. आ ऋषी.
<laughs> माजलाय खेकडा.
सो मी आता खाणार आहे राईस आणि खेकड्याची ग्रेव्ही आणि त्यासोबत आहे कोलंबीचं कालवण. सो मी हे तिन्ही मिक्स केलेलं आहे, कारण की ग्रेव्ही थोडी ड्राय असल्यामुळे सुका होईल भात.
घ्या घ्या, हे पण घ्या.
खूप भारी. आणि हा आहे नांगा. हे मी फर्स्ट टाइम खाते आणि मला हे तोडता येत नाही. सो let's see की काय प्रकार आहे.
नाही दातानेच थोडं काय ते छोट्या ह्याच्यात घे त्याला.
नाही मम्मी
हा ह्याच्यात मजा आहे.
1 रुपयाची पेप्सी असते ना, तसं केलं.
आलेलं जेवण खूप अप्रतिम आहे. तुम्ही माझ्या हातांवरून समजू शकते. हे बघा, मेहंदी काढली आहे मी मच्छीच्या नावाने. बाय. आता आम्ही आले आहोत आईस्क्रीम खायला. आणि आईस्क्रीम काय आहे Pooja?
The ice cream baker.
The ice cream
The ice cream baker.
The ice cream baker म्हणून हे एक असं छान आईस्क्रीम पार्लर आहे. आणि सो आता आम्ही इथे आलो आहोत. तुम्ही ॲम्बियन्स बघू शकता, किती छान आहे. सो विवानचं आईस्क्रीम आलेलं आहे आणि मुक्ता अजून चॉईस करते की तिला काय हवं आहे ते.
Same सांगितलं, सेम सांगितलं.
हा. विवान, कसं आहे आईस्क्रीम? चांगलं आहे. मुकू? अगं ए मॅडम, ओ मॅडम, इकडे येऊन बसा ना. मुक्ता मॅडम, इथे येऊन बसा. तोपर्यंत ऋषीने स्टार्टअप केलेला आहे.
कोणता?
सो सगळेजण आईस्क्रीम एन्जॉय करतायत. हाय मुकू, मुकूचा अवतार बघा तुम्ही. हाय. सो मी मागवला आहे पेरू फ्लेवरचं आईस्क्रीम आणि मी वेट करतो ती ऋषीचं कधी आईस्क्रीम संपतंय,
म्हणजे मी तुझं खाल्लं.
जेणेकरून मी त्याला असं जळवत जळवत आईस्क्रीम खाणार. पूजा, तुझा कोणता आहे? पूजाचा आपण टेस्ट करायला जाऊ. सो पूजाचा आहे मिस मेलन. सो पूजाने मागवलंय मिस मेलन. असं वाटतं फ्रूटच खातोय ना आपण ते.
फ्रूटच खात असं वाटतं, एकच
खूप भारी. मी पेरू मागवलाय. सो तर मी पेरू खाणार आहे. आईस्क्रीम खाऊन संपलेलं आहे मुक्ताचं. आहे का काय उरलंय? भरपूर आहे मुकू.
तू काकाला कामाला लावलायस ना मुक्ता? काय केलं बघितलंस ना मग? सो आता नेक्स्ट प्लॅन काय मॅम?
तू पण खाल्लंस ना?
झोपायला जायचं. <laughs> नेक्स्ट प्लॅन काय?
हॅलो, आपण जागरण करायचं आहे, आपल्याला मूवी बघायची आहे, केक कट करायचा आहे, गप्पा मारायच्या आहे.
2 वाजेपर्यंत.
बरं. हा, 2 वाजेपर्यंत. उद्या माझं काम आहे म्हणून. हा.
सो पेरू रेडी होतोय. चला, माझा आता आईस्क्रीम कसं रेडी करताय ते बघूया.
एवढूसा तुकडा खाल्ला तर रडतो आणि किती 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 करतो. मागून आले. मी बसलो नाही तुमच्या काकाने बघितलं ना,
सो पेरू आईस्क्रीम रेडी आहे.
बस.
बस बस बस. दे ह्या लोकांना टेस्ट करायला पहिला. काय झालं सोनू?
लागलं पाहिजे.
ओ माझ्या बेबीला ठोशे झालं. ओके ओके ओके. ओ हो हो. आणि मी मागवलं आहे पेरू हा फ्लेवर आणि त्याच्यावर थोडासा असा मसाला टाकलाय. ये ना.
काय चिकन नाही लागलं?
नाही लागणार.
आत्तारे कोणता एखादा फ्री होईल की नाही?
कसं आहे? मस्त आहे ना? ते सांग आपल्या फॅमिलीला पेरू नक्की ट्राय करा, कारण की विवीला पण पेरू खूप आवडलं ना विवी?
फॅमिली मला तर डायरेक्ट सांगायचं.
ओके,
फॅमिली नेक्स्ट टाइम आलो येऊन जाऊ. नेक्स्ट टाइम नको, फॅमिली. नाही, नेक्स्ट टाइम आलं.
ए ए ए, नो नो नो.
एक काम करा.
सो आईस्क्रीम पण झालेलं आहे. आता पुढचं प्लॅनिंग काय मला माहिती नाही.
नाईट आउट. काय
हिचं बाईचं संपतच नाही.
पूर्ण ना.
तू घर जाऊन काय धुवून परत ठेवणारच की?
अरे अरे, काय पोरं कशाला काय आहे ना, बाजूला काय नेऊन ठेवून यायला पाहिजे होतं.
अरे ठेव ना, जरा वेळ ठेवते पी नंतर मग.
नाही नाही, चल चल.
तर आता आम्ही परतीला निघालोय फायनली. सगळं जेवून आईस्क्रीम खाऊन एकदम मस्त. अतिशय प्रमाणात हा दिवस जो होता एवढा परफेक्ट होता. परफेक्ट गटारी आणि परफेक्ट बर्थडे सेलिब्रेशन पूर्ण झालेलं नाही आहेत, कारण की आत्ता अजून केक कटिंग बाकी आहे. तर मग ते झालं की मग आमचा ओव्हरऑल हा डे कम्प्लीट होईल आणि मग नंतर नाईट आउटचा प्लॅन. नाईट आउटचा प्लॅन असाच आहे की 12:30 वाजता झोपायचं.
त्याला काय न्याय द्या.
न्याय द्या.
थांब, मी त्यांना बघते, थांब जरा. थांब. आई, छडी घे आणि पप्पाला.
ए चला, आम्ही चाललो आमच्या घरी.
3, 2, 1, go. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये आए, तुम
बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए,
जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
Happy birthday to you Muku.
Happy birthday,
Happy
happy birthday to you, happy birthday to, happy birthday to you.
I to I ये
ए बस झालं ना, किती वेळा सारखं सारखं तेच तेच.
विवी.
किती मारतो कशाला रे?
Sorry
त्याला केक दे खायला, केक दे खायला.
केक आहे. वाव, कसं असतं मुकू केक?
गेलं तर वाचून नाही त्यांनी शिट्टी सोडून.
sorry sorry sorry.
मुकू, केक कसा आहे?
त्याला केक दे.
तुला केक आता तुला केक बी नाही भरवायचं आम्हाला, कळलं नाही?
जय.
तुला केक बी भरवायचं.
चालेल. आत्या बोले माझ्याकडे गिफ्ट यायचं की तुम्ही शांत बसा पोरांनी. आत्या, तुम्हाला तुमच्या सहकुटुंब सहपरिवाराला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
अरे थांब ना, त्याला भरवून देत ना, असं काय वेड्यासारखं विवान?
तुम्ही नेहमी सदा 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 सदैव आनंद राहा.
अरे मग थांब ना, पडून ना.
तुमचे सगळे इच्छा पुरे हो आणि तुम्ही हसत हसत खेळत राहा, हेच आमची पण इच्छा आहे.
हो. तिची पण हशी भाषा आहे.
ते हसत खेळत राहिली.
ती दाखवली मी हसत खेळत आहे. तुला बाळा देऊ, बाळा देऊ.
तुला पण काय माहिती की?
उचल ना हे. थांब ना, थोडंसं भरवते तुला.
तुम्हाला केक डिश मध्ये काय काय हवंय?
Thank you.
पटकन बोल, पटकन बोल, पटकन. अरे हे बघ, हे बघ, आधी हे ते स्टिक दे गं काढून अक्षदा.
अगं मी
हा डब्यात त्याला विचार कुठली वाली, ही वाली का?
आत्या, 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 birthday from our birthday girl.
दे, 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 फुटतंय ते लगेच. हे बे, बे, बे,
So
म्हणजे मला आता नको आहे.
बे, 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 पडलाय बघ.
big round of applause for Jyoti आत्या.
Thank you.
आ कर, चला, आ कर.
आणि अजूनही थोडं सांगते, माझा बर्थडे इतका सुंदर प्रकारे तुम्ही सगळ्यांनी साजरा केलात, याबद्दल मी तुमची खूप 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 आभारी आहे.
आम्ही पण खूप खूप आभारी आहोत. आमची तुम्हीची आम्ही जे माझं जे आत्माची तडपडत होती आईस्क्रीमसाठी, <laughs> त्याची इच्छा जी नाही नाही, पण तुम्ही पण आम्हाला आईस्क्रीम पार्टी दिल्याबद्दल आम्हाला खरंच खूप सुकून भेटलं आणि खूप बरं वाटलं.
हे असं टाकणार तू?
खूप खूप धन्यवाद.
सुकून मिला.
ऑल्सो तुम्ही ज्या प्रकारे तुमचं आयुष्य खूप स्ट्रॉंगली होऊन जात, म्हणजे एन्जॉय करतायत, सो ते खूप मोटिवेट करतं आम्हाला. सो असंच तुम्ही स्ट्रॉंग राहा, म्हणजे आम्ही तुम्हाला बघून आम्ही पण स्ट्रॉंग राहू. Thank you so much. Have a great day.
काय देऊ बस थोडंसं आई.
सो जिरू सोडा पिऊन आम्ही व्लॉगचा एंड करतोय. जर तुम्हाला माझा हा व्लॉग आवडला असेल तर माझं चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. #VlogVibes.